नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण दिवाळी फराळ विशेष रेसिपी पाहत आहोत. त्यामध्ये अगदी खरपूस अशी shankarpali बनवणार आहोत. ही shankarpali इतकी खुसखुशीत झाली होती की सहजच हातात भुगा होत होता. तुम्ही बघू शकता अगदी खुसखुशीत झालेली आहे. अशा पद्धतीने 1 किलोच्या मापात जर तुम्ही shankarpali बनवली तर अगदी परफेक्ट होतात. चला तर मग आता वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण 1 किलोचं माप बघत आहोत. त्यासाठी आपण मैदा 1 कप मेजरमेंटने मोजून घेतलेला आहे. तुम्ही वाटीचं मापसुद्धा ठेवू शकतात. या पद्धतीने आपण हा मैदा कपाने मोजून घेतलेला आहे. हे 6 कप मैदा आणि थोडंसं वरती असं हे मैदा भरलेला होता. हा संपूर्ण मैदा 6 कप आहे, त्यात थोडासाच वरती आहे. त्यानंतर यामध्ये आपण बरोबर 1 कप आणि थोडीशी वरती साखर घालणार आहोत. तुम्हाला जर अजून थोडी गोड हवी असेल तर थोडी एक्स्ट्रा पिठी साखर ॲड करू शकतात. त्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर मीठ घातले म्हणजे shankarpali अगदी चविष्ट लागतात. आता आपण ही संपूर्ण पिठी साखर यामध्ये एकजीव करून घेणार आहोत. त्याच कपाने आपण 1 कप तूप घेतलं, जे आपल्याला कडकडीत मोहन देण्यासाठी गरम करायचं आहे. अगदी कडकडीत तूप गरम करायचं आणि लगेचच मैद्यामध्ये ओतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला गरम असल्यामुळे आपण आधी चमच्याने अशा पद्धतीने एकजीव करून घेणार आहोत. नंतर हाताने छान असं संपूर्ण पीठ हातात मूठ वळेल ह्या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. यामध्ये आपण साखरेचा पाक न वापरता पिठी साखर वापरलेली आहे. अशा पद्धतीने जरी shankarpali बनवली तर अगदी परफेक्ट होतात. अजिबात घाबरायचं कारण नाही, अगदी खरपूस खुसखुशीत होतात. एकदा तुम्ही ही पद्धत नक्कीच ट्राय करून बघा. आता आपल्याला संपूर्ण पीठ व्यवस्थित तुपात मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकता हातामध्ये परफेक्ट अशी मूठ तयार झाली, परफेक्ट असं पीठ एकजीव झालेलं आहे. आता आपण त्याच कपाने 1 कप दूध घेतले. यामध्ये मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं नाही, पण आपण 1.5 कप दुधाचा वापर केलेला आहे. आता आपल्याला हे दूध कोमट गरम करायचं आहे. त्यानंतर हाताला चटके बसणार नाही अशा पद्धतीने दूध गार झाल्यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं करून ॲड करूया. मी काय केले मंडळी, या पातेल्यामध्ये जरा पीठ मावत नव्हते त्यामुळे अर्धे अर्धे करून भिजून घेतलेले आहे. बघू शकता छान भिजून झालेला आहे. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने छान लाटून घ्यायचा. हा गोळा अजिबातच आपल्याला नरम करायचा नाही, जसाचा तसा घ्यायचा आणि तसाच लाटायला घ्यायचा. त्यानंतर आपण याचे मधून कट करून दोन्ही साईडने कट करून आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा, म्हणजे छान लेयर्स पडतात. आता आपण परत लाटून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला जास्त दुधाचा वापर करायचा नाही, हे पीठ थोडंसं कडकच ठेवायचं म्हणजे shankarpali छान खुसखुशीत होतात. त्यानंतर लाटून घेतल्यानंतर छान आपण चौकोनी shankarpali cut करून घेणार आहोत. तुम्ही पाहिजे तसा आकार द्या, लहान मोठी shankarpali cut करू शकतात. बघू शकता संपूर्ण shankarpali छान कट करून घेतलेली आहेत, एका ताटामध्ये काढून घेतली. आता तळायला घेऊया.
यासाठी आपण कढईमध्ये कडकडीत तेल तापवून घेतलेलं होतं. आता लो फ्लेमवर आपल्याला ही shankarpali अशा पद्धतीने टाकून खरपूस अशी तळून घ्यायची आहे. अजिबातच गॅसचा फ्लेम हाय करायचा नाही, संपूर्ण shankarpali लो फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायची आहेत. छान मस्त सोनेरी रंग येऊस्तर, छान मस्त सूर्याचा कलर येऊस्तर आपल्याला shankarpali तळून घ्यायची आहे. बघू शकता छान मस्त तांबूस रंग आलेला आहे. आता shankarpali आपल्याला एका कागदावर काढून घ्यायची, म्हणजे संपूर्ण तेल आपल्या शंकरपाळीचं छान निघून जातं. Shankarpali आपली छान तळून झालेली आहेत. अशाच पद्धतीने संपूर्ण shankarpali बनवून घ्यायची आणि कट करून घ्यायची. छान मस्त तेलामध्ये तळून घ्यायची. अशा पद्धतीने झाऱ्यामध्ये जर shankarpali टाकून आपण तेलात सोडली तर हातावर अजिबात तेल उडत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच टाकू शकतात. छान संपूर्ण shankarpali तळून झालेली आहेत. ही shankarpali दिवाळीला काय मधल्या वेळेत खाण्यासाठी, कधीही खाण्यासाठी आपण बनवू शकतो, एवढी खरपूस होतात. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकतात. परफेक्ट मेजरमेंटने आपण ही shankarpali बनवलेली आहेत. तुम्ही बघू शकता छान एकसारखी तळली गेलेली आहे, कलरसुद्धा एकसारखा आहे, मस्त डबल फुललेली आहे. बघू शकता, दाखवते, अगदी परफेक्ट अशी shankarpali झालेली आहे. त्यानंतर आता तुम्हाला दाखवते अगदी हातात संपूर्ण भुगा होतो अशा पद्धतीने shankarpali झालेली आहेत. 1 किलोच्या मापामध्ये ही अशा प्रकारे जर shankarpali बनवली तर अगदी परफेक्ट रेसिपी होईल. दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये ही shankarpali एकदा नक्की.